Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गलाई बांधवांमुळे तालुक्याबरोबर जिल्ह्याचाही कायापालट होत आहे. Tasgoan तालुक्यातील बोरगाव येथील ज्येष्ठ गलाई व्यावसायिक चंद्रकांत शेठ चव्हाण यांनी केरळ येथून गलाई व्यवसायात सुरुवात केली, पण गावाकडची नाळ तुटू न देता त्यांनी Sangli येथे लक्ष्मीनारायण गोल्ड या फर्मची सुरुवात केल्याने आपल्या परिसरातील सोने चांदी व्यावसायिकांची मोठी सोय झाली. Khanapur आटपाडी मतदारसंघाचे युवा नेतृत्व माननीय सुहास भैया बाबर यांनी उद्घाटन केले आणि अनिल भाऊंचे देशातील गलाई बांधवांबरोबरचे असलेले संबंध पुढे सुरू ठेवले. लोकसभा निवडणुकीत दमदार विजय मिळवलेले खासदार विशाल पाटील हे प्रमुख पाहुणे होते, पण ते बाहेर असल्याने येऊ शकले नाहीत. आपल्या माणसांनी त्यांच्या विजयासाठी जीवाचे रान केले, त्यांना विसरून चालणार नाही हे ओळखून निवडणुकीत खंबीरपणे पाठीशी राहणाऱ्या जयश्रीताई पाटील यांनी उपस्थिती लावली आणि वसंतदादा घराणे हे घट्टपणे एकत्र असल्याचे दाखवून दिले. युवा नेते सुहास बाबर यांनी स्वतः स्वर्गीय अनिल भाऊंच्या बरोबर देशभर फिरत गलाई बांधव आणि अनिल भाऊ यांचे नाते ओळखले होते आणि म्हणूनच आमंत्रण मिळताच स्वतः हजर राहत लक्ष्मीनारायण गोल्ड या शाखेचे उद्घाटन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रोप्रायटर चंद्रकांत शेठ चव्हाण यांनी फर्मच्या माध्यमातून रिफायनरी, बुलियन या क्षेत्रात दमदार पाऊल टाकत सोने व चांदी बदलाही उपलब्ध करून दिला आहे. खासदार विशाल पाटील व्यस्त असल्याने जयश्रीताई पाटील या स्वतः उपस्थित राहिल्याने महिलांमध्ये उत्साह होता. गलाई व्यवसायामध्ये जसजसा बदल होईल तसे आपले marathi व्यावसायिकही बदल स्वीकारत व्यवसायात ठामपणे उभे राहत आहेत, हेच यावरून दिसून आले. यावेळी किरणदाजी पाटील, अशोका गोल्डचे अजित शेठ पाटील, दीपक जाधव, महेश शेठ शिंदे, विजयराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सुहास भैयांनी केलेले उद्घाटन व खासदार विशाल पाटील व्यस्त असल्याने जयश्रीताई पाटील यांनी लावलेली उपस्थिती यामुळे लक्ष्मीनारायण गोल्डच्या या सोहळ्याची चर्चा मात्र सगळीकडे होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.